वीर नायक विदर्भातील प्रत्येक बातम्या.
कोलकाता व बदलापूर येथील घटनेच्या निषेधार्थ अमरावती शहर व ग्रामीण युवक काँग्रेसचं आंदोलन. कोलकाता व बदलापूर येथील अत्याचार प्रकरणाचा राज्यासह देशभरात निषेध व्यक्त केला जात आहे. अमरावतीत देखील या प्रकरणाच्या विरोधात अमरावती शहर व ग्रामीण युवक काँग्रेस आक्रमक झाली आहेत. अमरावती शहरातील जिल्हाधिकारी कार्यालयात राज्य सरकार विरोधात घोषणाबाजी केली आहे. यावेळी अमरावती शहर व ग्रामीण युवक काँग्रेसनं राज्य सरकारचा निषेध नोंदवला आहे. यावेळी अमरावती शहर व ग्रामीण युवक काँग्रेसच्या वतीने जोरदार घोषणाबाजी यावेळी करण्यात आली आहे.
देवेंद्र फडणवीस मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. बीजेपी सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ. बीजेपी सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ. अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी. अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी.